आतापर्यंत आपल्या मराठी सिनेसृष्टीला अनेक प्रतिभासंपन्न कलाकार लाभले. या कलाकारांनी कधी आपल्या निखळ अभिनयाने आपलं मनोरंजन केलं तर कधी आपल्या विनोदी अभिनयाने डोळ्यात पाणी येईपर्यंत खळखळून हसायला लावलं. अशाच दिग्गज आणि गुणी कलाकारांपैकी एक नाव म्हणजे अशोक मामा, अर्थात अशोक सराफ. अशोक मामांनी मराठीसह हिंदीतही आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून अभिनयाला सुरुवात करत त्यांनी आपल्या चित्रपट करिअरमध्ये अनेक हिट सिनेमे दिले. 80च्या दशकात अशोक आणि लक्षा या जोडीने रुपेरी पडद्यावर धमाल उडवून दिली होती. ती आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. अशी ही बनवाबनवी, धूमधडाका, दे दणादण यांसारख्या अनेक चित्रपटांच्या माध्यमातून त्यांनी मराठी प्रेक्षक वर्गास पोट भरून हसवलं. पण असं सगळं असताना अशोक सराफ सध्या मराठी सिनेमात का दिसत नाहीत असा प्रश्न अनेकदा विचारला जातो. पण नुकतंच स्वतः अशोक सराफ यांनी या संदर्भात खुलासा केला आहे. अशोक सराफ सध्या मराठी सिनेमात फारसे दिसत नसले तरीही प्रेक्षक त्यांच्या नवीन चित्रपटाच्या प्रतीक्षेत असतात. सध्या सिनेमात जरी ते आपल्याला पाहायला मिळत नसले तरीही ते अभिनयापासून दूर गेलेले नाहीत. सध्याच्या घडीला ते फक्त रंगभूमीवर नाटक करताना दिसतात. त्यांचं निर्मिती सावंत यांच्यासोबतचं व्हॅक्यूम क्लीनर हे नाटक चांगलंच गाजतंय आणि त्यांच्या या नाटकाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. अशोक सराफ यांनी नुकतंच एका मुलाखतीत बोलताना सांगितलं की आता जरा काम मिळणं कमी झालं आहे, कारण आता चांगलं काम करायला मिळत नाही. काहीतरी वेगळं करावं, लोकांना आवडेल असं काहीतरी करावं असं कोणी सध्या लिहितच नाही. आमच्या वेळीचे लेखक सगळे गेले. वसंत सबनीस, अशोक पाटोळे, दमा मिरासदार यांसारखे सगळे लेखक गेले. आता अलीकडे संवाद, पटकथा, कथा काहीही लिहितात. लेखक होण्यासाठी एक वेगळी समज असावी लागते. तुम्ही ही स्क्रिप्ट घ्या, तुम्ही यामध्ये काही बदल करा, असं कुठंच अलीकडं घडत नाही. माझ्याकडं खूप स्क्रिप्ट पडून आहेत, त्या मी वाचतो आणि टाकून देतो. एखादी भूमिका साकारल्यानंतर लोकांचा आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. काहीतरी उगाच वाईट करून माझ्याबद्दलचं प्रेक्षकांचं मत बदललं जाणार नाही का? पुढं बोलताना ते म्हणाले की स्वतःहून सगळं कमी का करायचं, त्यापेक्षा गप्प बसायचं. मी हल्ली नाटक करतो. एक चांगलं स्क्रिप्ट माझ्याकडं आलं आहे, त्याचं काम फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होईल. आता त्यांच्या चित्रपटाविषयी बोलायचं झालं तर अशोक सराफ हे शेवटचे रितेश देशमुख दिग्दर्शित वेड या चित्रपटात दिसले होते. त्यानंतर त्यांनी एकही सिनेमा केलेला नाही. एकूणच एवढ्या अनुभवसंपन्न कलाकाराला चांगली व त्यांना साजेची स्क्रिप्ट न मिळाल्याने ते सध्या सिनेमापासून दूर आहेत. पण येणाऱ्या काळात त्यांच्यापर्यंत नक्कीच दर्जेदार स्क्रिप्ट येईल व त्यांना तशीच दर्जेदार भूमिका करायला मिळेल अशी आशा करूया. आशा करतो की सध्या अशोक सराफ मराठी सिनेमात का दिसत नाहीत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.